शांतता आणि आपण म्हणतो कोंबड्याचं पीस, तसंच काहीसं. तर काय गंमत झाली ती एकदा तुम्हाला सांगतो. असंच झालं, एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी असंच एका गावी गेलो, तिथे माझी एक मैत्रीण होती आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही एकमेकांना भेटलो होतो अर्थात. तर ती मला म्हणते, "अरे, इकडे कुठे?" तर मी म्हटलं, "इथेच तुमच्या गावात कार्यक्रम आहे." "अरे, बरं झालं, मग आता तू आलाच आहेस तर माझ्या घरी चल, आज काहीतरी केलं पाहिजे." मी म्हणालो, "घरी काय करायचं आहे?" "चल तर, काहीतरी केलं पाहिजे, आता इतक्या दिवसानंतर तू भेट, तसं मी तुला जाऊ देईन थोडं?" मी म्हटलं, "ठीक आहे, चला जाऊया." गेलो आणि तिने आपली बॅग ठेवली आणि म्हणाली, "अरे, आज उपवास आहे ना?" तर म्हटलं, "हो." "मग मी तुला किस करते." मी आश्चर्यचकित, म्हटलं, "ही काय भानगड?" तरी सुद्धा गप्प राहिलो. थोडा घाम आला होता जसा आला तसा. आणि मग हिला माझ्यासोबत जरा जास्तच गप्पा मारायच्या होत्या, म्हणून तिने आपल्या आई घरात काम करत होती आतमध्ये, तर आईला म्हणाली, "अगं आई, हा प्रभुदास आलाय बघ किती दिवसांनी, मी त्याच्यासोबत जरा गप्पा मारते, तू एक काम कर ना, तू याला किस कर." मला आणखीच घाम आला, काय भानगड कळेना. आई म्हणते, "अगं, तू एवढी मोठी घोडी झालीस, तुला एवढं शिकवलंय, आता तूच कर किस." तरी सुद्धा मी म्हटलं, "हे काय चाललंय काय?" मग हळूहळू आई म्हणते की अगं, म्हणजे माझी मैत्रीण म्हणायला लागली, "अगं, हा एवढ्या दिवसांनी आलाय, आता जरा काय कर, तूच किस कर, मी याच्याशी बोलते." आई मग सांगते याला की "नाही, तू कर, तुला नाही जमलं तर मग मी बघते." नंतर मला कळलं की तो उपवासाच्या दिवशी बटाट्याचा किस किंवा गाजराचा किस करून ती मला खायला घालणार होती. म्हणजे भाषेमध्ये किती गफलत होऊ शकते. भाषा जशी वळवावी तशी वळते. आपल्या मराठीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.